सर्वांना नमस्कार. आज आपण शाहिस्तेखानाची फजिती या पाठावर आधारित काही वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला होता कारण त्यांनी दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला होता कारण त्यांनी बादशहाच्या मुलखावर स्वाऱ्या केल्या. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. औरंगजेब हा शाहिस्तेखानाचा टिंबटिंब होता. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर औरंगजेब हा शाहिस्तेखानाचा भाचा होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांना आवर घालण्यासाठी औरंगजेबाने शिवरायांवर स्वारी करण्यासाठी टिंबटिंब यास पाठवले. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. शिवरायांना आवर घालण्यासाठी औरंगजेबाने शिवरायांवर स्वारी करण्यासाठी शाहिस्तेखान यास पाठवले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे हैराण झालेल्या शाहिस्तेखानाने टिंबटिंब वेढा उठवला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे हैराण झालेल्या शाहिस्तेखानाने पुरंदरचा वेढा उठवला. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. चाकणचा किल्ला टिंबटिंब याने दोन महिने लढविला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर चाकणचा किल्ला फिरंगोजी नरसाळ याने दोन महिने लढवला. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. फिरंगोजी नरसाळच्या शौर्यावर खुश होऊन शाहिस्तेखानाने त्याला कोणते आमिष दाखवले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर फिरंगोजी नरसाळच्या शौर्यावर खुश होऊन शाहिस्तेखानाने त्याला बादशाही चाकरीचे आमिष दाखवले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शाहिस्तेखानाने पुण्यात कोणत्या ठिकाणी प्रदीर्घ काळ मुक्काम केला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. शाहिस्तेखानाने पुण्यात लाल महाल या ठिकाणी प्रदीर्घ काळ मुक्काम केला. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. टिंबटिंब खोड मोडण्यासाठी शिवरायांनी लग्नाच्या वरातीत सामील होण्याचा धाडसी बेत आखला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत.
शाहिस्तेखानाची खोड मोडण्यासाठी शिवरायांनी लग्नाच्या वरातीत सामील होण्याचा धाडसी बेत आखला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवराय आणि त्यांचे सहकारी पुण्यात कसे शिरले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. शिवराय आणि त्यांचे सहकारी पुण्यात लग्नाच्या वरातीतून शिरले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शाहिस्तेखानाची खोड मोडून शिवराय व त्यांची माणसे कोणत्या गडाकडे निघून गेली? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. शाहिस्तेखानाची खोड मोडून शिवराय व त्यांची माणसे सिंहगड या गडाकडे निघून गेली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांनी लाल महालात शाहिस्तेखानावर कोणत्या तारखेला हल्ला केला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. शिवरायांनी लाल महालात शाहिस्तेखानावर पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी हल्ला केला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांनी टिंबटिंब याला ठार मारण्यासाठी तलवार उपसल्याने तो खिडकी वाटे पळू लागला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. शिवरायांनी शाहिस्तेखान याला ठार मारण्यासाठी तलवार उपसल्याने तो खिडकी वाटे पळू लागला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शाहिस्तेखानाच्या पराभवानंतर औरंगजेबाने त्याची रवानगी कोठे केली? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. शाहिस्तेखानाच्या पराभवानंतर औरंगजेबाने त्याची रवानगी बंगालमध्ये केली. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. दोन महिने किल्ला लढवणाऱ्या फिरंगोजीचा शाहिस्तेखानाच्या टिंबटिंब टिकाव लागला नाही. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दोन महिने किल्ला लढवणाऱ्या फिरंगोजीचा शाहिस्तेखानाच्या तोफखान्यापुढे टिकाव लागला नाही. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. शिवरायांचा बिमोड करण्यासाठी औरंगजेबाने शाहिस्तेखान याच्याबरोबर किती सैन्य दिले? तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.